एक खडतर जीवन. समोरचं शिक्षण घेताना खूप अडचणी निर्माण झाल्या. तो प्रसंग मला आठवते. कस्तुरचंद पार्कवरती सभा व्हायची नेत्याची, तेव्हा आमच्याकडे पैसे नव्हते. मग आम्ही काय करायचो, तर ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी मी सायकल स्टँड लावायचं आणि त्याच्यातून जे काही पन्नास पैसे म्हणा, पंचवीस पैसे म्हणा, हे पंचवीस पैसे बघा मिळाले ते पैसे जमा करायचे आणि तोच आम्ही रूमचा जो खिरा किराया आहे तो द्यायचा. तर आमच्या ज्या जीवनसाथी आहेत हिनं मला खूप मला साथ दिली. म्हणजे जर तिने साथ दिली नसती तर हा माझा जीवन प्रवास हा कदाचित यशस्वी झाला नसता.
मैत्रीला मैत्रीचंच नातं हे अतूट अशा प्रकारचं नातं असतं. या ठिकाणी ना धर्म, ना जात, ना पात काहीच पाहिलं जात नाही. फक्त त्या ठिकाणी निवड असते मैत्री, मैत्री आणि निखळ अशा प्रकारची मैत्री. या मैत्रीवर चार ओळी. निस्वार्थ निर्मळ काळजात, निस्वार्थ निर्मळ काळजात त्यात बघू नये धर्म आणि जात. निस्वार्थ निर्मळ काळजात त्यात बघू नये धर्म आणि जात. जो देई सुखदुःखात साथ तो असतो फक्त मैत्रीचा हात, तो असतो फक्त मैत्रीचा हात, तो असतो फक्त मैत्रीचा हात.
की आपल्या एकोणनव्वदचा जो GROUP आहे जे एम पाटील कॉलेज भंडारा, त्या म्हणा, बक्षीस म्हणा, छोटं म्हणा, मोठं म्हणा, काहीतरी करता येईल का याचा पुनर्विचार आजच करावा आणि पुढल्या कार्यक्रमात घोषणा करावी. किंवा आपल्या भंडाऱ्यामध्ये भर भरपूर मित्र आहे भंडाऱ्यामध्ये, जवळपास आपले बारा दहा बारा लोक भंडाऱ्यामध्ये असतात. एखाद्या तुमच्याच वार्डामध्ये, तुमच्याच नगरामध्ये काही एखादा लहानसा उपक्रम राबवता येईल का, त्यानिमित्तानं आपण एकत्र आपल्याला येण्यास येण्या येण्यामध्ये काही अडचण येणार नाही. आणि पुन्हा धन्य आधी धन्यवाद देतो की आपली भीसी सुरू झालेली आहे, आपली भीसी सुरू झालेली आहे, फार आनंदाची बाब आहे, मला अतिशय आनंद झाला. त्यानिमित्ताने आपण एकत्र आलेलो आहोत. पैसा आपल्याकडे आहे आणि दोन भिशी उघडलेल्या आहेत, त्यामधूनही ज्याला भिशी लागते आहे तिथून हजार दोन हजार आपल्याला बाजूला काढता येतील का, त्या हजार दोन हजारमध्ये काहीतरी काम करता येईल का?
R S D J.
You can get some.
Sorry ass D J.
दिए जलते हैं, फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं. दिए जलते हैं, फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं. दिए जलते हैं. जब जिस वक्त किसी का यार जुदा होता है, कुछ ना पूछो यारो दिल का हाल बुरा होता है. जब जिस वक्त किसी का यार जुदा होता है, कुछ ना पूछो यारो दिल का हाल बुरा होता है. दिल पे यादों के जैसे तीर चलते हैं, हा हा हा, दिए जलते हैं, फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं. दिए जलते हैं.
त्यांचा आज सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम तुम्ही सगळे जे वेळात वेळ काढून उपस्थित झालात, कुठे नागपूर, कुठे कोणतं गाव, गोंदिया, तिरोडा, सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थित झाला. सगळ्यांचे मी मनपूर् मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच माझ्या मिस्टरांना पुढील आयुष्य सुख समृद्धीचे लाभो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द इथे संपवते.
कारण की आपल्या सगळ्यांनी आपला बहुमूल्य काढून तुम्ही इथे आले आणि ह्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झाले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
समोरचं शिक्षण घेताना खूप अडचणी निर्माण झाल्या. जेव्हा माझा आतेभाऊ होता तो प्रसंग मला आठवते. कस्तुंग कस्तु कस्तुरचंद पार्कवरती सभा व्हायची नेत्याची, तेव्हा आमच्याकडे पैसे नव्हते. मग आम्ही काय करायचो, तर ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी मी सायकल स्टँड लावायचं आणि त्याच्यातून जे काही पन्नास पैसे म्हणा, पंचवीस पैसे म्हणा, हे पंचवीस पैसे बघा मिळाले ते पैसे जमा करायचे आणि तोच आम्ही रूमचा जो खिरा किराया आहे तो द्यायचा. असा फार मोठा म्हणजे जीव म्हणजे एक एक प्रसंग असे सांगण्यासारखे भरपूर आहेत. तर आमच्या ज्या जीवनसाथी आहेत हिनं मला खूप मला साथ दिली. म्हणजे जर तिने साथ दिली नसती तर हा माझा जीवन प्रवास हा कदाचित यशस्वी झाला नसता. जेव्हा एकोणीसशे सत्त्याण्णवला बघा मी लागलो रेवरारला, लग्नानंतर तिच्या म्हणजे लग्नानंतर बघा पाच वर्षानंतर ड्युटीला नोकरी लागली. एकोणीसशे सत्त्याण्णवला जेव्हा मी लागलो तेव्हा माझा न्याहारवाणी ते रेवरार हा सायकलने प्रवास व्हायचा. पगार नाही, पगार नाही, मग पै मग मग त्याच्यानंतर पैसे कुठून आणायचे? तेव्हा हिच्या कलागुण होती, म्हणजे वडिलाकडून म्हणजे बिड्या बांधण्याचा व्यवसाय होता. आणि जेव्हा ही ते म्हणजे पत्ते वगैरे असतात की नाही, तंबाखूचे पत्ते बांधण्यासाठी बिड्या बांधण्याचे पत्ते असायचे, तेव्हा पानपुडा, तर पानपुडा त्या ठेकेदाराकडे गेली तर ते लेंडे यायचे, पेट्रोलचे लेंडे आमच्या गावाला. खूप म्हणजे हा भावनिक प्रसंग आहे. तर ते पान बघा, पानपुडा जेव्हा ही घ्यायला जायची तेव्हा तो ठेकेदार म्हणे तुम्ही वेल क्वालिफाईड आहात, तुम्ही बांधू शकणार नाही ह्या बिड्या.
पण म्हणे ही गया गयावया करायची तिथं, मला एकतरी म्हणजे तो प्र म्हणजे मला थोडंसं थोडं तरी द्या. आणि जेव्हा ते म्हणजे जेव्हा ते पानपुडा आणले आणि त्या बिड्या बांधल्या तेव्हा त्या ठेकेदारांनी सर्वांना त्या बिड्या दाखवल्या, बघ बघा म्हणे ही मुलगी बघा शिकलेली आहे तरी किती फार छान. तेव्हा हा आमचा प्रतीकदाता लहान होता. तर अतिशय म्हणजे म्हणजे जे म्हणजे अतिशय खडतर प्रवास, म्हणजे कधी जे काम लागेल ती काम करायची. माझ्या वडिलांचं बघा, माझे माझे वडील पॅरालिसिसमध्ये असताना पॅरालिसिस होते, खाट्यावरती पडलेले, तेव्हा हे स्वतः म्हणजे तिचा म्हणजे काय सर्वच काय करायचं सर्वच काय करायचं अशा प्रकारचं बघा. आणि माझ्या वडिलांनी सांगितलं की बेटा म्हणे तू माझी मुलगी आहेस, जे सून करू शकत नाही तू हे के म्हणजे तू करते आहे तर तुझं खरंच चांगलंच कल्याण होईल. म्हणजे माझ्या वडिलाचा तिला आशीर्वाद लागला. आणि जेव्हा त्या परीक्षा झाल्या त्या परीक्षामध्ये ती पास झाली आणि पहिल्यांदाच बघा कृषी विभागाला दोन हजार एकमध्ये ती कृषी सहाय्यक या पदावर अमरावती डिव्हिजनला लागली. तेव्हा आमचे लहान लहान मुलं होते, खूप तारांबळ उडाली. असे अशा स्थितीमध्ये तिनं मला खूप साथ दिली आणि म्हणून आजसुद्धा तिच्याकडे माझं नियोजन आहे, नियोजन करते. आता मी मेसराम सरांनी सांगितलं की गाडीवर नाव लिहिलं आहे, तर तिच्यामुळे मी वाढलो. माझ्या आईवडिलांचं बघा योगदान आहेच, त्यांचं फार मोठं योगदान आहे योग आईवडिलांचं, परंतु तिच्यामुळे मी वाढलो आणि म्हणून मी आदर्श म्हणजे म्हणून मी एक आठवण म्हणून तिचा आदर्श म्हणून मी तिचं नाव लिहिलं. मला हसले लोक, म्हणजे गाडीवर मी नाव नाव लिहिलं बा, मला माझी चेष्टा केली, परंतु मला ते योग्य वाटलं, मी केलं, कारण तिच्यामुळे मी सांभाळलो आणि त्याच्यामुळे बघा फार मोठं योगदान आहे. नोकरी करत असताना अनेक आठवणी आहेत. तिचे जेव्हा नोकरी करत होती तेव्हा सुपरवायझर ह्या पदावरती ती सेवानिवृत्त झाली. तर एक प्रसंग मी सांगतो, तो प्रसंग असा आहे की आम्ही एक्सरे काढण्यासाठी, सोनोग्राफी काढण्यासाठी गोमकाळेच्या हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तेवढ्या लहान मुलांची आई होती, तिला त्या मुलाला बाळकप झाला होता. हिचं मन एकदम इमोशनल झालं. मी पण मला वाटलं की नाही बा अशा स्थितीमध्ये यांना मदत करायला पाहिजे. तिला आम्ही जवळ घेतलं. त्या मुलाच्या आईला विचारलं, म्हणे तुम्ही जेवण वगैरे केलं का? तर ते मुलाची आई म्हणाली की नाही, आम्ही खेडेगावावरून आलो, आमच्या मुलाची खूप म्हणजे सिरियस तब्येत आहे.
तर तुम्ही घाबरू नका. आणि त्याच्यानंतर आम्ही त्या गोमकाड्याच्या दवा त्या मुलाला बघा एक्सरे पहिल्यांदा काढायला लावला आणि लगेच आम्ही घरी आलो. आणि घरी आल आल्यानंतर हिने गरम गरम दोन तीन ते चार पोळ्या घातल्या आणि पुन्हा सोबत घेऊन सोबत त्या मुला म्हणजे मुलाची आई कुठे भेटते, पण त्यांना सांगितलं की तुम्ही आता ताबडतोब त्या फुलेच्या दवाखान्यामध्ये मुलाला घेऊन जा. मग त्याच्यानंतर फुले डॉक्टरांनी वापस केलं, ते रस्त्यात भेटल्या आणि त्यांना एका ठिकाणी बसवलं आणि तिला म्हणजे चार पोळ्या खाऊ घातल्या आणि लगेच त्यांना रिक्षा करून त्या मुलाला म्हणजे त्या मुलाला ॲडमिट करण्यासाठी रिक्षा करून आम्ही त्या सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. तर बघा त्या बाईचा बघता तो मुलगा ऑक्सिजनवर राहिला तीन दिवस, तिचा जीव वाचला. वेळोवेळीला फोन यायचा, बाई तुमचा फार मोठा धन्यवाद, तुम्ही माझ्या मुलाला वाचवलं. तर अशा प्रकारचा खूप म्हणजे सर्व्हिस सर्व्हिस पिरियड करता सर्व्हिसमध्ये असतानासुद्धा हिच्याकडे ते हार हार्वेस्टरच्या मशीन असायच्या सत्तावीस सत्तावीस लाखाच्या अनुदान, शासनाचं अनुदान, पण कोणत्याही प प्रकारचं म्हणजे एक पैशाची अपेक्षा न ठेवता, एक पैशाची अपेक्षा न ठेवता ते हा म्हणजे हिच्या तपासणीनं बघा ते पूर्ण म्हणजे ते बिलं वगैरे पास करून द्यायचे. तर असं खूप म्हणजे माझ्यासाठी आदर्श आहे. आणि आम्ही आता या कोरोना पिरियडमध्ये बराच म्हणजे तिनं म्हणजे त्रास सहन केला, हे सर्वांचा आशीर्वाद होता म्हणा किंवा पुण्याई म्हणा, हे सर्व बघा गेलेला जीव तिचा परत आला.